रविंद्र चव्हाणांच्या गाडीवर फेकले सोयाबीन, बावनकुळे म्हणाले हे सहन केलं जाणार नाही, जशास तशी कृती करू. अमरावतीत भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांच्या गाडीवर सोयाबीन फेकल्याची घटना घडली आहे. यावर बोलताना मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काँग्रेसवर जोरदार टीका केली आहे. काँग्रेस पक्षाची ही कृती बरोबर नाही, मला निवेदन घ्यायला बोलवलं असतं तर मी आलो असतो, असं बावनकुळे यांनी म्हटलंय. गाडी अडवणं, काळे झेंडे दाखवणे आणि मग आम्हाला त्याच पद्धतीची कृती करावी लागेल, जशास तशी करावी लागेल. सरकारशी काम आहे तर मला निवेदन द्यायला हवं, गाड्या अडवणं बरोबर नाही, यानंतर असं झालं तर ते सहन केलं जाणार नाही, असंही बावनकुळे यांनी म्हटलंय. राज्याचे मुख्यमंत्री हे दिल्ली दौऱ्यावर आहेत. ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री अमित शहा यांची भेट घेऊन राज्यासाठी भरीव मदतीची मागणी करणार आहेत. केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना भरीव मदत देण्यासाठी मुख्यमंत्री दिल्लीला गेलेले आहेत. शेतकऱ्यांच्या नुकसानीचे मोठ्या प्रमाणावर पंचनामे अपलोड होणं सुरू झालेलं आहे. त्यामुळे eKYC संदर्भात कोणताच प्रश्न निर्माण झालेला आहे. या संदर्भात मी IT विभागाशी बोललेलो आहे. कृषी मंत्रालय, IT विभाग यावर तोडगा काढत असल्याची माहिती बावनकुळे यांनी दिलेली आहे. ज्या शेतकऱ्यांची eKYC झालेली नाही मात्र त्यांचे पंचनाम्यात जर नाव नसेल तर त्यांना मदतीपासून वंचित ठेवलं जाणार नाही. कोणताही शेतकरी मदतीविना वंचित राहणार नाही, असं बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे.
काँग्रेसची कृती योग्य नाही आहे. आमच्या पक्षाचा प्रदेश अध्यक्ष मी अमरावतीमध्ये आहे, मला निवेदन द्यायला पाहिजे, मला निवेदन घ्यायला बोलवायला पाहिजे, मी गेलो असतो निवेदन घ्यायला. पण गाडी अडवणे, काळे झेंडे दाखवणे, मग आम्हाला त्याच पद्धतीची कृती करावं लागेल, जशात तसं करावं लागेल.
एकीकडे मुख्यमंत्री
नाही, जशात तसं करावं लागेल. पण आम्ही त्या तिथपर्यंत पोहोचलो नाही आहे. ते पोलीस कमिशनरला सांगणार आहे की जे लोकांनी आमच्या अध्यक्षाची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. मी अमरावतीत आहे, त्यांना काही सरकारशी काम आहे तर मला निवेदन द्या, मी निवेदन घ्यायला तयार आहे. पण या पद्धतीची कृती आणि पोलिसांनी त्या ठिकाणी का त्या ठिकाणी थांबवलं नाही हेही बघावं लागेल. खरं तर एखाद्या पक्षाचा अध्यक्ष येतो, आम्ही अशी कधी असंवेदनशील कृती केली नाही, पण या पद्धतीची कृती करणे योग्य नाही आहे. मी इथे अमरावतीत असताना पालकमंत्री आहे, त्यांना वाटलं तर मला निवेदन दिलं पाहिजे. मी पूर्ण वेळ आहे, माझा कार्यक्रम जाहीर कार्यक्रम आहे. मी आता महानगरपालिकेत 1.5 तास बसणार आहे, 1.5 तास जिल्हा परिषदमध्ये शेतकऱ्याची जिल्हा परिषद आहे तिथे बसणार आहे. यायला पाहिजे, निवेदन द्यायला पाहिजे, चर्चा करू. मग गाड्या अडवणं, काळ्या फिती दाखवणं हे काही योग्य नाही आहे. या पद्धतीनं यानंतर अमरावतीत झालं तर ते काही सहन करणार नाही. प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाणजी आणि मी पश्चिम विदर्भ अमरावती शिक्षक मतदारसंघाची बैठक या ठिकाणी झाली.
शिक्षक मतदारसंघाची नोंदणी सुरू झाली आहे. नोंदणी संदर्भातही बैठक झाली आणि शेतकरी जे आता अडचणीत आले आहे, अतिवृष्टीमुळं जे नुकसान झालं आहे त्या नुकसानग्रस्त भागामध्ये आमचा कार्यकर्ता जाऊन शेतकऱ्याला कशी मदत करता येईल, शेतमजूरला कशी मदत करता येईल याबद्दलही चर्चा आम्ही केली. आणि कुठलाही पंचनाम्यामध्ये कुठलाही शेतकरी राहू नये, पंचनाम्यामध्ये शेतकऱ्याचं नाव सुटू नये याकरता भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा आपापले तलाठी, तिथले ग्रामसेवक, तिथली यंत्रणा यांना सहयोग करा, सपोर्ट करा, सहकार्य करा अशाही सूचना बैठकीत आम्ही दिल्या. आणि या विभागामध्ये खास करून यवतमाळ, महागाव या विभागामध्ये जी पूरहानी झाली आहे त्या पूरहानीमध्येही आणि अमरावतीमध्ये सोयाबीनला जो रोगराई आली आहे, येलो मोजॅक वगैरे मोठ्या प्रमाणावर आला आहे. मी आता तिवस्यामध्ये होतो, तिवस्यामध्ये मी तहसीलदारचा रिपोर्ट घेतला, 12,000 हेक्टरच्या वर येलो मोजॅक त्या ठिकाणी सोयाबीनवर आहे. हाही एक विषय घेऊन आज बैठक बोलवली आणि या बैठकीमध्ये आमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी शेतकऱ्याच्या शेतामध्ये कोणतेही पंचनामे शिल्लक राहणार नाही याकरता पुढाकार घेण्याचं ठरवलं.
EKYC होत नाही आहे, सर्व डाऊन आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना EKYC मोठा प्रॉब्लेम जातात.
मोठ्या प्रमाणावर पंचनामे अपलोड होणं सुरू आहे, त्यामुळं KYC होण्याचा थोडा प्रश्न निर्माण झाला आहे. पण IT विभागाशी आम्ही बोललो आहे. कालही मी IT विभागाशी बोललो, परवा मी दिवसभर मंत्रालयामध्ये होतो. तर IT विभाग याच्यामध्ये एक्सपिडाईट करत आहे आणि कृषी मंत्रालय एक्सपिडाईट करत आहे, आमचंही महसूल मंत्रालय त्या ठिकाणी सपोर्ट करत आहे. थोडा मोठ्या प्रमाणावर पाऊस आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी एंट्री आहे येत असल्यामुळं थोडा डाउनलोड आहे,
जोपर्यंत EKYC होणार नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना मदत पोहोचणार नाही असं बोलले जाते.
त्याला काही अर्थ नाही,
तर ऑफलाईन EKYCची पण मागणी होते शेतकऱ्यांकडून.
बोलणाऱ्याला काही अर्थ नाही. KYC असं नाही की बाबा पंचनाम्यात नाव आहे आणि एखाद्या वेळेस KYC नसेल त्याला मदत होणार नाही. ते KYC तर करून घेऊ, नसेल तर मग त्याचा काही वेगळा निर्णय करू. पण या राज्यातला कुठलाही शेतकरी बिना मदतीशिवाय राहणार नाही.
धाराशिव.
Bureau report, SBN Marathi, Amravati.